मुख्यमंत्र्यांच्या शपथविधीला उल्हासनगरमधून निषेध आंदोलन. महाराष्ट्र जनहित लोकशाही संघटनेचा निषेध. महाराष्ट्र राज्याचे नवनिर्वाचित मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 5 डिसेंबर रोजी तिसऱ्यांदा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. मात्र या शपथविधी सोहळ्याला उल्हासनगरमध्ये महाराष्ट्र जनहित लोकशाही संघटनेने कडाडून विरोध केला. 6 डिसेंबर हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन असल्याने संपूर्ण राज्यात शोकाकुल वातावरण होते. अशावेळी महायुती सरकारने 5 डिसेंबरला शपथविधी सोहळा आयोजित करणे अयोग्य होता. याप्रसंगी संघटनेचे महाराष्ट्र जनहित लोकशाही संघटनेचे अध्यक्ष विजय गायकवाड म्हणाले की, या निर्णयामुळे आमच्या मनात नाराजी आहे.
बाबासाहेब आंबेडकर विनम्र अभिवादन. आज महाराष्ट्र जनहित लोकशाही संघटनेच्या वतीने हे जे महाराष्ट्र सरकार जे आहे, जे आज त्यांनी मुख्यमंत्री शपथविधी ठेवली, आमच्या संघटनेच्या माध्यमातून आम्ही त्याचा जाहीर निषेध करतो. कारण आज भारतातल्या कानाकोपऱ्यातनं जे आंबेडकरी जनता दादरला चैत्यभूमीला दर्शनासाठी येत असते, त्यांना अभिवादन करण्यासाठी येत आहे, ते त्यांना पूर्ण जाणीवपूर्वक माहीत असताना सुद्धा त्यांनी आजचा हा दिवस ठरवल्याबद्दल आमच्या पुरे संघटनेच्या वतीने आणि आमची पुरे आंबेडकरी जनता त्यांचा जाहीर निषेध करतो.
68 वर्षापूर्वी आंबेडकरी समाजाला एक मोठा काळाचा घाला बसला होता. त्या दिनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं 6 डिसेंबर रोजी त्यांचं अनंतकाळ विलीन झाले होते ते, आणि त्या दिवसापासून आजपर्यंत गेल्या 68 वर्षापासून आंबेडकरी जनता हा 6 डिसेंबर महापरिनिर्वाण दिवस हा अगदी शांततेने दुःखाचा दिवस म्हणून साजरा मानतात. तरी देखील ह्या सरकारने एक बाजूने संविधानाची हत्या करून सत्तेत हे लोक आले आणि जाणीवपूर्वक यांना संविधान बाबासाहेबांचा किती यांच्या मनात राग आहे, तिढा आहे बाबासाहेबांच्या विरोधात त्या महायुती सरकारच्या लोकांच्या, की यांनी 5 तारीख हा मुख्यमंत्री नेमणुकी आणि निवडचा दिवस ठरवून जाणीवपूर्वक आंबेडकरी जनतेच्या भावनाशी खेळण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. आणि याही पुढे त्यांना आज आम्ही या संघटनेच्या माध्यमातून, लोकशाही जनहित संघटनेच्या माध्यमातून त्या सरकारचा, महायुतीच्या सरकारचा आणि त्यांच्या होणाऱ्या मुख्यमंत्र्याचा आम्ही निषेध करून सर्वांनी आम्ही या ठिकाणी काळ्या फिती बांधून त्यांचा निषेध केलेला आहे. आणि हा निषेध कायम राहील, कारण त्यांना माहित आहे की ही आंबेडकरी जनता बाबासाहेबांच्या प्रती कधी संवेदनशील आहे आणि आजच्या दिनी जरी त्यांनी हा उपक्रम नव्हता ठेवायला पाहिजे, हा करायला नव्हता पाहिजे, पण हे जाणीवपूर्वक असं करत आहेत. यांना बाबासाहेब, त्यांचं संविधान आणि त्यांची लोक नको आहेत म्हणून या पद्धतीने असंवैधानिक पद्धतीने हे निवडून आलेले आहेत. या महायुतीतला प्रत्येक निवडून आलेल्या आमदाराला आंबेडकरी जनता आमदार मानणार नाही, मानत नाही. त्याच्यामुळे आज हा निषेध कार्यक्रम आज पूर्वसंध्येला 6 डिसेंबरच्या पूर्वसंध्येला दिनांक 5 रोजी या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. आणि आम्ही पुन्हा सर्वांच्या वतीने, संघटनेच्या वतीने या महायुती सरकारचा आणि त्यांच्या होणाऱ्या मुख्यमंत्र्याचा निषेध करतो आम्ही.
दोस्तों, आज हम लोग इसलिए इकट्ठा हुए हैं कि हमारा जो बाबा साहब अम्बेडकर जी का आज महापरिनिर्वाण दिवस है, जो आज यहाँ शपथ समारोह है, उसका हम विरोध करते हैं. विरोध इसलिए करते हैं, मतलब जो जश्न मनाया जाए वो नहीं मनाया जाए, क्योंकि हमारे नहीं पूरे बहुजन समाज, पूरा देश के लिए सबसे ज्यादा दुखद घटना है और हम लोगों को बहुत ठेस पहुंचेगी. इसके लिए मैं यही कहना चाहूंगा कि मनाओ, लेकिन पटाखा और तमाम तरह की चीजें जश्न नहीं मनाया जाए. आज तुम करोगे, कल हम आपके विरोध करेंगे, फिर अच्छा नहीं लगेगा. इसीलिए हम लोग आज महाराष्ट्र जनहित लोकशाही संगठन के माध्यम से इसका विरोध करते हैं. जय भीम, नमो बुद्धाय. डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर अमर रहे, अमर रहे. जब तक सूरज चांद रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा.
ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या UTV Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.